सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, मराठा लग्न अक्षदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 15-20 दिवसापूर्वी आम्ही एक अनाथ आश्रमातील मुलींच्या संबंधाने एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक फोन आणि कॉमेंट्स आम्हाला आले आणि अक्षरशः आम्ही त्या फोन कॉल्समुळे त्रस्त झालो. हा कुठल्या अनाथ आश्रमाचा नंबर आहे, तुमच्याकडे किती मुली आहेत लग्नासाठी, किंवा तुमचं ऑफिस कुठं आहे, तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, इत्यादी प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. आणि यातून एक गोष्ट प्रामुख्यानं प्रकर्षानं समोर आली की अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्यासाठी अनेक जण उतावीळ झालेले आहेत, अक्षरशः रांग लावून तयार आहेत असं म्हणायला हरकत नसावी. मात्र या अनाथ आश्रमातील मुलीच्या नावाने अनेकांनी अनाथ मुलींसोबत लग्न लावून देतो किंवा मुलगी अनाथ घरची आहे, अनाथ आश्रमातील आहे आणि या मजकुराखाली अनेक फेसबुकवर तुम्हाला अशा फेक आणि फसवणूक करणाऱ्या पोस्ट तुम्हाला दिसतील. सुंदर मुलीचा फोटो असेल, मुलगी अनाथ आश्रमातील आहे, त्याच्या खाली एक मोबाईल नंबर असेल आणि त्या मोबाईल नंबरवर जर तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला अतिशय पद्धतशीरपणे फसवलं जातं. तुम्हाला तुमचं आधार कार्ड मागितलं जातं, तुमची एक नोंदणी करण्याची प्रक्रिया तुमच्यासोबत राबवली जाते आणि तुमचा विश्वास संपादन केला जातो की हा खरंच एखाद्या अनाथाश्रमाचा नंबर आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला आमच्या अनाथाश्रमात प्रत्यक्ष येऊन भेट द्यावी लागेल आणि तिथे आम्ही तुमचं मुलींसोबत बोलणं करून देऊ. त्यासाठी तुम्हाला 7,000 रुपये, 6,000 रुपये, 3,000 रुपये आमच्याकडे फीज भरावी लागेल. मग ती त्याच्यात असंही ते सांगतात की ही फी रिफंडेबल असेल, म्हणजे तुम्हाला ती परत मिळेल, ते एक सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून असेल. आणि अशा माध्यमातून अनेकांना या फसव्या लोकांनी चुना लावलेला आहे. खरं तर ही एक चांगली गोष्ट म्हणावी लागेल की बऱ्याच मोठ्या संख्येने लोक अनाथ मुलींशी लग्न करण्यासाठी पुढे येत आहेत. मात्र ज्या तत्परतेनं मुलींच्या बाबतीत, या अनाथ मुलींच्या बाबतीत समाजातील या लोकांकडून किंवा नवऱ्या मुलांकडून चौकशी होते किंवा आम्हाला अनाथाश्रमातली मुलगी असेल तर कळवा, आम्ही ती स्वीकारायला तयार आहे. त्याच तत्परतेनं मग जशा मुली अनाथ आहेत तशा मुलांबाबत कोणी विचारणा करत नाही की अनाथ मुलांचं सुद्धा कुठेतरी आपण पालकत्व स्वीकारलं पाहिजे. आता एक जर विचार केला तर ही मुलं किंवा ह्या मुली अनाथ कशा झाल्या, म्हणजे एक अनाथांचे आपण साधारणतः दोन प्रकार पडतात असं गृहीत धरू. म्हणजे एकाला आपण खरे अनाथ म्हणू, म्हणजे जे परिस्थितीमुळं अनाथ झालेले आहेत, म्हणजे एखादी नैसर्गिक आपत्ती आली आणि त्याच्यामध्ये एखादं छोटं मूल आहे, मुलगा किंवा मुलगी, आणि त्याच्यामध्ये त्या आपत्तीमध्ये त्याचं सर्वस्व हिरावून गेलं किंवा आई वडील अपघातामध्ये गेले किंवा त्या आपत्तीमध्ये गेले आणि ते मूल बाळ वाचलं, तर त्याला एक अनाथ म्हणणं ठीक आहे. मग त्याच्या ज्या उत्तरदायित्वाची जबाबदारी असेल त्या अनाथ मुलाच्या, तर ती समाजासह सरकार आणि सर्वांनीच ती स्वीकारली पाहिजे. मात्र ही जी काही अनाथ मुलं मुली आहेत तर ही असं म्हणता येईल की ही सामाजिकदृष्ट्या अनाथ आहेत, म्हणजे समाजानंच त्यांना कुठेतरी बहिष्कृत केलं आणि त्याला अनाथ म्हणून घोषित केलं. कुठेतरी मग ती अनौरस पद्धतीने जन्माला आलेली असतील किंवा बेवारसपणे कुठेतरी सोडून दिलेली असतील, अशी अनेक मुलं मुली ही अनाथ आहेत. आणि ज्या काही अनाथ संस्था आहेत तर त्या अनाथ संस्था एक अतिशय चांगलं पुण्याचं काम त्या करत आहेत. आमच्या विदर्भामध्ये एक शंकरबाबा पापळकर आहेत, सिंधुताई सपकाळ यांचं नाव अतिशय आदरानं आणि अग्रक्रमानं घेतलं जातं आणि ते त्यांना खरं देवता मानायला हरकत नसावी. मात्र महाराष्ट्रामध्ये जे काही अनाथ आश्रम आहेत किंवा त्या अनाथांच्या बाबतीत जे काही वेळोवेळी नियम किंवा सुधारणा होत गेल्या, तर यासाठी 2003 नंतर सरकारकडून प्रत्येक जिल्हा स्तरावर अशा काही समित्या अस्तित्वात आलेल्या आहेत. आणि जी काही अनाथ आश्रम महाराष्ट्रामध्ये आहेत तर त्या अनाथ आश्रमामध्ये नेमकी मुलांची संख्या किती आणि मुलींची संख्या किती ही आकडेवारी ती त्या अनाथ आश्रमाकडेच असू शकते. आणि प्रत्येक आश्रमाचे बायलॉज हे वेगवेगळे आहेत आणि वेगवेगळे असताना प्रत्येकाचे नियम हे वेगळे वेगळे ठरलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये काही 4-2 संस्था आहेत तर त्या एक चांगल्या दृष्टीने यासाठी काम करत आहेत. मग अशा स्थितीत जर तुम्ही तुम्हाला सांगेल की मग तुम्ही गुगलवर सर्च करा की नियर बाय मी अनाथ आश्रम एखादा आहे का, तर अशा वेळी तुम्हाला बऱ्याच अशा आश्रमांची तिथे सूची येईल किंवा यादी येईल की ज्यांचा अनाथ मुलामुलींशी काही संबंधही नसेल अशांची नावंसुद्धा त्या ठिकाणी येतील. जसं आमच्या विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर तालुक्यात एक विवेकानंद आश्रम आहे. एक अतिशय सामाजिक उत्तरदायी, शैक्षणिक आणि आध्यात्मिक दृष्टीनं एक चांगलं कार्य करणारी ती नावाजलेली संस्था आहे. मात्र तिथे अनाथ मुलं मुली वगैरे काही नाही, त्यांची शैक्षणिक संकुल आहे.
बऱ्याच चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी उपक्रम राबवले जाते आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्राही त्या ठिकाणी भरत असते आणि मग त्याचंही नाव त्या तुमच्या गुगल सर्चमध्ये येऊ शकतं. मात्र खरे अनाथालय जे आहेत तर त्याचा आपण प्रत्यक्ष तिथं जाऊन शोध घेतला पाहिजे. आमच्यासारखे लोक जर कोणी फोनवर सांगत असतील आणि तुम्हाला जर पैसे भरायला सांगत असतील तर अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. आता अनाथाश्रमामध्ये प्रत्येक अनाथाश्रमाची ही मुलं किंवा मुली उपवर जर झाल्या तर त्याच्यामध्ये त्यांचं लग्न जुळवून देण्याची एक लग्न लावण्याची एक प्रत्येकाची एक पद्धत ठरलेली असते. त्यांची जी काही संहिता असेल, नियमावली असेल, त्या नियमानुसार ते ठरलेलं असते. आणि मग अशा स्थितीमध्ये जर एखाद्या अनाथाश्रमाशी तुम्ही जर त्यांच्या व्यवस्थापकाशी किंवा व्यवस्थापनाशी जर संपर्क केला तर ते त्याबाबतची तुम्हाला खरीखुरी माहिती देतील. आणि त्याच्याकडे जर एखादी मुलगी असेलच तर त्यासाठी एक रीतसर बरेच अनाथाश्रम त्याच्यासाठी मग अर्ज मागवतात, त्या अर्जाची पडताळणी करतात. पडताळणी केल्याच्या नंतर त्या मुला मुलींना दोघांनाही त्याची माहिती दिली जाते किंवा त्यांच्यामध्ये परस्पर संवाद घडवून आणला जातो. त्याच्यानंतर मुलांकडचे त्याला त्याच्या समाजातील लोक किंवा ती कुटुंबातील माणसं त्याला त्या मुलाला किंवा मुलीला स्वीकारायला तयार आहेत की नाही याचीही पडताळणी केली जाते. मुलगा काय करतो त्याची गुप्तपणे सगळी चौकशी केली जाते. बऱ्याचदा अनाथ आश्रमात असणारी मुलं ही कायदेशीर प्रक्रियेमध्ये सुद्धा अडकलेली असतात. म्हणजे बऱ्याच वेळा ही मुलं कोर्टांकडून आलेली असतात. म्हणजे त्यावेळेस मग त्या कोर्टाचे सुद्धा त्याच्यावर काही रेस्ट्रिक्शन्स असतात किंवा त्याचे सुद्धा काही बंधनं असतात. बऱ्याचदा एखादी अल्पवयीन मुलगा आणि मुलगी पळून जातात आणि मग अशा वेळेस पळून गेल्याच्या नंतर बऱ्याचदा त्या मुलांची बालसुधारगृहामध्ये वय कमी असल्यामुळे रवानगी केली जाते. मुलींना ही बऱ्याचदा बालसुधारगृहामध्ये पाठवलं जातं किंवा त्याच्या आईवडिलांच्या स्वाधीन केलं जातं. मात्र अशा वेळेस एखाद्या वेळेस पळून गेल्याच्या नंतर समाजामध्ये नामुष्की होते आणि अशा वेळेस मग आईवडिलांकडून सुद्धा त्या मुलाला मुलीला एक दुष्कृत्य केलं म्हणून त्याला समाज मान्य करत नाही आणि अशा वेळेस एखादा अनुचित प्रकार घडण्याचा शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळेस अशा मुलामुलींना सरकार अनाथाश्रमात किंवा बालसुधारगृहात त्याची काही तात्पुरत्या काळासाठी रवानगी करत असते. असेही काही बंधनं असतात. मात्र या गोष्टीचा आपण कुठेही विचार करत नाही. त्या प्रक्रिया नेमकी याची काय असते त्याचाही विचार करत नाही. सरकारने अलीकडच्या काळामध्ये या अनाथ मुलांसाठी आरक्षणही हे केलेलं आहे. मात्र त्याची अंमलबजावणी किती होते हा एक संशोधनाचा विषय आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या प्रक्रिया असताना 4-6 वर्षापूर्वी कोल्हापूरच्या एका अनाथ आश्रमानं काही 2-3 उपर मुलींसाठी लग्नांसाठी जाहीरनामा काढला होता आणि त्याच्यामध्ये एक अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया राबवली होती. तर त्यावेळेस जवळपास 2000 मुलींसाठी, सॉरी, दोन मुलींसाठी जवळपास 6000 मुलांचे अर्ज लग्नासाठी त्या ठिकाणी आले होते आणि बऱ्याच लिडिंगच्या वृत्तपत्रामध्ये ह्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. व्हिडिओ चॅनलवर सुद्धा ह्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. मात्र ह्या गोष्टी आपण कुठे पाहत नाही, याची चौकशी करत नाही, चौकसपणा कुठे दाखवत नाही. आणि अनाथ आश्रमातील मुलगी म्हटलं किंवा आम्ही अनाथ आश्रमाच्या नावाखाली कशी फसवणूक होते म्हणून अनाथ आश्रमातील मुली या शीर्षकाखाली व्हिडिओ बनवला आणि त्याला लाखभराच्या वर व्ह्यू आल्या आणि लोकांनी आम्हाला अक्षरशः फोन करून पागल करून सोडलं. अशा स्थितीमध्ये आपण या गोष्टींपासून सावध असलं पाहिजे. अनाथ आश्रमांची एक वेगळी पद्धत असते, प्रक्रिया असते. आपल्या जवळपास जे काही अनाथ आश्रम असतील त्याचा आपण शोध घेतला पाहिजे, गुगलवर शोधलं पाहिजे आणि तेथे प्रत्यक्ष जाऊन आपण चौकशी केली पाहिजे. विनाकारण फोन करून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.